महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बांधणीकरिता कंबर कसली आहे. याचाच भाग म्हणून नागपुरातील रवी भवन येथे पूर्व विदर्भातील मनसे पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. नागपुरातील रवी भवन येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पूर्व विदर्भ आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीला मनसे नेते राजाभाऊ उंबरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्व विदर्भातील शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बांधणी आणि पक्षाच्या पुढील रणनीतीवर या बैठकीत सविस्तर चर्चा झाली आहे. राजूभाऊ उंबरकर यांनी पदाधिकाऱ्यांना जनसंपर्क वाढवण्याचा आणि पक्ष मजबूत करण्याच्या सूचना दिल्यात. तसेच स्थानिक पातळीवरून कार्यकर्त्यांना बळकट करण्यावरही भर देण्यात आलाय.
संपूर्ण पूर्व विदर्भातले संपूर्ण जिल्हे, शहराध्यक्ष ते विभागीय अध्यक्षापर्यंतची इथं बैठक आहे. संघटनात्मक बांधणी, समोर येणारे सर्व विषय, निवडणुका या विषयावर सविस्तर अशी बैठक आज इथं आयोजित केलेली आहे. शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्षापासून विभागीय अध्यक्षापर्यंत आणि नागपूर शहराध्यक्ष, नागपूर विभागीय अध्यक्षापर्यंत संपूर्ण, फक्त पूर्व नागपूर, तुम्ही जे खाली गर्दी पाहताय, पूर्व विदर्भची गर्दी खाली पाहताय तुम्ही पदाधिकाऱ्यांची, आणि पश्चिम विदर्भाची सत्तावीस तारखेला बैठक आहे.
पूर्व विदर्भ. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक.
सर्व विषय आले त्याच्यामध्ये, आगामी निवडणुका आले, आपण सरकारचं जे काम पाहतोय, प्रत्येक मंत्री हा जनतेला गृहीत धरून वेठीस धरतो आहे. जनतेचं कुणालाही काही घेणं देणं नाही. आताचं अधिवेशन जर पाहिलं तर कुणी पत्ते खेळत आहे, कुणी मारामाऱ्या करत आहे, शेतकरी आत्महत्या करतोच आहे, शेतकऱ्यांचे सर्व विषय प्रलंबित आहे. कुणी चॅलेंज देत आहे, कुणी बॉन्ड पेपरवर लिहून देत आहे की आपण मारापिटी करू, ॲग्रीमेंट करतो आहे. आणि या सरकारला कुणाचाही धाक राहिला नाही, जनतेचा धाक राहिला नाही. त्याचं कारण एकमेव आहे, ते आहे ई व्ही एम. यांना माहिती आहे ई व्ही एम जोपर्यंत आहे तोपर्यंत यांना जनतेचं काही घेणं देणं नाही आहे. आणि असे समस्त विषय आहेत जे आज जनतेला वेठीस धरतायत. जनतेचा कुठलाही आज युवा आपला इथला बेरोजगार आहे, शेतकऱ्याच्या हातामध्ये शेतकऱ्याच्या मालाला मोबदला नाही आहे, अनेकशा अडचणी आहेत. आपण जे महिलांवरचे अत्याचारचे प्रकरण पाहतोय, दिवसेंदिवस खुलेआम सर्व काही होते आहे. मुबलक प्रमाणात एम डी ड्रग्ससारखं आपल्या नागपूरमध्ये काय आज खेडेगावातसुद्धा पोचलेलं आहे. याचं कारण काय? याच्या आधी तर असं नव्हतं, परंतु ड्रग्ज जर आज खेडेगावात भेटायला लागलं असेल तर यांचं सरकार करते काय हा प्रश्न आम्हा सर्वांना पडलेला आहे. आणि याच्यामध्ये आमचा युवक कुठंतरी भरडल्या चाललेला आहे, कुठंतरी व्यसनाधीन चाललेला आहे. एक तर युवकांच्या हाताला काम नाही, दुसरी गोष्ट शासन कुठल्याच कामावर पैसे देत नाही आहे, त्याच्यामुळं कामं सर्व बंद पडलेले आपण पाहतोय. असे प्रश्न काढावेत तेवढे भरपूर आहेत.
मनसेच्या या बैठकीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांकरिता पक्षाने सज्जतेचा संदेश दिला आहे. आता या रणनीतीमुळे मनसेचा प्रभाव किती वाढतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.